भैरवनाथ मंदिर, सावखेडा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव याबद्दल काही माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. मंदिराचे वर्णन. सावखेडा बुद्रुक, पाचोरा तालुका, जळगाव जिल्ह्यातील श्री भैरवनाथ महाराज मंदिर हे स्थानिक लोकांचे प्रसिद्ध धार्मिक देवस्थान आहे. हे मंदिर भैरवनाथ म्हणजेच भैरोबा यांना समर्पित आहे, जे भगवान शिवाचे एक प्रकोप विरूप रूप मानले जाते आणि ग्रामस्थांमध्ये शक्ती, संरक्षण व सुखशांतीसाठी पूजले जाते. स्थान आणि प्रवेश. भैरवनाथ मंदिर सावखेडा बुद्रुक गावाजवळ आहे. हे पाचोरा तालुक्यातील वरखेडीपासून सुमारे 2 किलोमीटर अंतरावर स्थित आहे. गावाच्या आसपासचा परिसर साधा आणि निसर्गरम्य आहे. त्यामुळे येथे धार्मिक अनुभवाबरोबर ग्रामीण वातावरणाचे सुद्धा दर्शन करता येते.
धार्मिक महत्त्व व यात्रोत्सव. पौष महिन्यातील प्रत्येक रविवारी मंदिरात यात्रोत्सवाचे आयोजन होते, जेथे भाविक मोठ्या संख्येने येतात आणि परंपरेनुसार पूजा, नवसेवा, वरणबट्टी वितरण व मनोरंजनही असते. यात्रेच्या काळात भैरवनाथ महाराजांच्या पालखीची मिरवणूक, ढोल ताशांचे ऐकणे आणि बैलगाड्या यांच्या सहभागासह उत्साहपूर्ण वातावरण तयार होते. या यात्रेला आसपासच्या गावातील लोक जोमाने येतात आणि अनेकदा गावकऱ्यांच्या पारंपरिक उपासनेचा भाग म्हणून नवसेवेचा भाग घेतात. समुदायातील भूमिका. मंदिराला स्थानिक ग्रामपंचायत आणि देवस्थान समिती सक्रियपणे हाताळते. यात्रेदरम्यान भाविकांची सोयी, प्रसाद व्यवस्थापन आणि कायदा सुव्यवस्था यांच्या बाबतीत स्थानिक प्रशासन तसेच ग्रामसमूह कार्यरत असतात. भैरवनाथ मंदिर सावखेडा हे पाचोरा तालुक्यातील एक प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे. यात भैरवनाथ महाराजांची पूजा व दर्शन मुख्य आकर्षण आहे. पौष महिन्यातील रविवारी यात्रा व प्रमुख उत्सव आयोजित होतात, ज्यात स्थानिक देवभक्त मोठ्या संख्येने सहभागी असतात. श्री भैरवनाथ महाराज यांची पौराणिक कथा. पुराणकथेनुसार एकदा ब्रह्मदेव आणि विष्णुदेव यांच्यात श्रेष्ठत्वावरून वाद निर्माण झाला. त्यावेळी भगवान शंकरांनी भैरवाचे उग्र रूप धारण केले. या उग्र रूपातूनच श्री कालभैरव म्हणजेच भैरवनाथ प्रकट झाले. भैरवनाथ हे धर्माचे रक्षण करणारे, अन्याय नष्ट करणारे, गावाचे रक्षक देव, ग्रामदैवत असे मानले जातात. ग्रामदैवत म्हणून भैरवनाथ. महाराष्ट्रातील ग्रामीण भागात अशी श्रद्धा आहे की भैरवनाथ गावाची सीमा राखतात, संकटापासून गावाचे संरक्षण करतात. सावखेडा परिसरात पूर्वी दुष्काळ, रोगराई, जनावरांचे आजार, अनिष्ट शक्तींचा त्रास यामुळे लोक त्रस्त होते. तेव्हा गावकऱ्यांनी भैरवनाथाची मनोभावे आराधना केली, नवस केला आणि गावाबाहेर त्यांची स्थापना केली. काही काळातच पाऊस पडू लागला, शेती फुलली, जनावरांचे आजार कमी झाले. यामुळे लोकांचा विश्वास दृढ झाला की भैरवनाथ महाराज गावाचे रक्षण करतात.
नवस यात्रा आणि श्रद्धा. अशी आख्यायिका आहे की भैरवनाथ महाराज नवसाला पावतात. मनोभावे प्रार्थना केल्यास संकट दूर करतात. म्हणूनच आजही पौष महिन्यात यात्रा, पालखी मिरवणूक, ढोल ताशे, नवसपूर्ती हे सर्व विधी भक्तिभावाने केले जातात. भैरवनाथांचे वाहन. पौराणिक कथांनुसार कुत्रा हे भैरवनाथांचे वाहन आहे. त्यामुळे मंदिर परिसरात कुत्र्याला अन्न देणे पुण्यकारक मानले जाते. श्रद्धेचा भाव. ग्रामस्थ असे म्हणतात, भैरवनाथ महाराज डोळे उघडे ठेवून गावाची रखवाली करतात. हीच श्रद्धा पिढ्यानपिढ्या चालत आली आहे. जय भैरवनाथ महाराज.